या सर्वांनी लाईव्ह वरती लवकर लवकर. जय भीम सर्वांना. जय भीम. अय्यो, मोबाईल पडला माझा. जय भीम, जय भीम. स्वप्नील, जय भीम. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप. प्रवीण आनंद, जय भीम सगळ्यांना. नमो बुद्धाय. कसे आहात सगळे? आज खूप दिवसांनी लाईव्ह घेतलेली आहे मी. व्हिडिओ पण खूप चांगला सपोर्ट करताय व्हिडिओला तुम्ही. नेटवर्क इश्यू, हो हो, नेटवर्क इश्यू आहे दादा. नो. झालं का सर्वांचं जेवण? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. स्वप्नाली, स्वप्नाली आहे ना? स्वप्ना, स्वप्नाल राज. बोला बोला, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. आज खूप दिवसांनी लाईव्हवर आलेली आहे मी. नवीन आहात का स्वप्नाली ताई? तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वांचं खूप खूप स्वागत. खूप चांगला सपोर्ट देताय माझ्या चॅनलला, असाच सपोर्ट करत जा. जेवण झालं का स्वप्नाली ताई तुमचं? जय भीम, नमो बुद्धाय सगळ्यांना. स्वप्नल राज, अच्छा, स्वप्नल राज, सॉरी. तुमचं झालं का जेवण? हो, माझं झालं जेवण प्रवीण दादा, प्रवीण भालेराव. मी पण भालेराव, तुम्ही पण भालेराव. आम माझं झालं जेवण, तुमचं झालं का जेवण? जे पण कोणी नवीन असतील चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
नवीन आहात का स्वप्नील दादा माझ्या चॅनलवरती? तुम्ही पहिल्यांदा आले आहात का? कुठून तुम्ही? मला विसरले का? नाही नाही प्रवीण दादा, विसरले नाही. पण आता मी सध्या जॉबला जाते, त्यामुळे मला कसं जास्त लाईव्हला यायला जमत नाही. ओळखलं आहे का? हो हो, ओळखलं ना, का नाही ओळखणार. जॉबलाही जाणं, यूट्यूब चॅनलही चालवणं खूप अवघड आहे. त्यामुळे आता कसं ला जास्त लाईव्ह येत नाही, व्हिडिओज टाकते. व्हिडिओला पण खूप चांगला सपोर्ट करता तुम्ही सर्व. जुने आहे, अच्छा, जुने आहेत का? कमेंट करत राहा सगळ्यांनी. खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. खूप चांगला सपोर्ट करताय माझ्या चॅनलला तुम्ही. असा सपोर्ट करा. जय भीम, जय भीम, जय भीम, सबको जय भीम. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईक करत जावा प्लीज सगळ्यांनी लाईव्हला. एकानेच लाईक केलेला आहे लाईव्हवरती. आता मुंबईमध्ये कुठे आहात? कुठे जाता जॉबला? मी आहे कंपनीमध्ये दादा जॉबला. कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. व्हिडिओ पण खूप सगळेच लाईक करता. कुठे जाता जॉबला? कंपनीत आहे दादा मी जॉबला, कंपनीमध्ये. आई गो. बोला, कमेंट कास्ट. आता मिस्टर येतील माझे कामावरून, नाईटला गेलेले आहेत. म्हणून म्हणलं ते येईपर्यंत जरा वेळ लाईव्ह घ्यावा. लाईव्ह यायला जास्त वेळ नाही भेटत मला, त्यामुळे.
कोणीतरी सुपर चॅट करा रे, सपोर्ट करा रे माझ्या चॅनलला. सुपर चॅट करा कोणीतरी. कंपनीत आहे माहिती. करा कमेंट लवकर लवकर सर्वांनी. चैत्यभूमीला गेला होतात का आज? नाही दादा, मी जॉबवर होते आज, पण मी घरातच पूजा केलेली आहे सकाळी. व्हिडिओ बघू शकता तुम्ही, व्हिडिओ टाकलेलेच आहेत मी यूट्यूबला. जायचं होतं मला, पण भाऊजी पण घरी नाही आहेत, कामावर आहेत, त्यामुळे काय जायला भेटलं नाही. पण घरातच आपली पूजा केली मी. खूप गर्दी आहे दादरला, खूप गर्दी आहे दादा. माझी मम्मी गेली आहे, मम्मी बोलत होती मला चल म्हणून. आता ते आता रात्री गेलेले नाईटला, सकाळी येतील आता. स्वप्नील राजा मा स्वप्नील राजदादा, मला सुपर चॅट कर ना प्लीज. सपोर्ट होईल तेवढाच तुमचा. Thank धन्यवाद.
आता जॉबवरून येऊन थक तरी लाईव्ह यावं लागतंय. बोलायला चांगलं त्यांची पण कसं आहे, असे एक दोन जणच लाईव्ह वरती बोलतात, असे भरपूर जण असले बोलायला बरोबर. एक दोन जण येतात, बाकी जण जातात लाईव्ह वरून. कमेंट करत रहा सगळ्यांनी. दोघ जण आलेले आहेत लाईव्ह वरती. कमेंट करा भावांनो, बहिणींनो. सर्व भाऊ बहिणी कुठे गेले आमचे बाबा? सगळे माझे सगळ्या बहिणी कुठे गेल्या? रोज येतात लाईव्ह वरती.
कमेंट थांबल्यात, कमेंट करा. मराठीच कमेंट येऊ द्या सगळ्यांच्या.